हॅलो, श्री स्वामी समर्थ, नमस्कार सर्वांना. तर आताचे वाजले आहेत 5. तर मी गेली होती गाडी घ्यायला, मुलाला बाईक पाहिजे होती इलेक्ट्रिकवाली. तर मग तिकडनं आली, तर म्हटलं चला आता चहा करूया. झाडून वगैरे सर्व झालं घराचं, तर म्हटलं चहा घेतल्यानंतर बाकीची कामं करूया. तर आज विचार केला की मिरचीची भजी बनवायची आणि थोडा पालक होता कापून ठेवलेला, तर पालकाची सुद्धा भजी बनवायची, खूप छान लागतात. तर कधीतरी संध्याकाळचं असंच थोडं वेगळं मी बनवत असते. तर त्या दिवशी पण मी भजी बनवली होती गुरुवारी, तर म्हटलं चला आज परत बनवूया. तर कांदा घेतला कापायला, हिरव्या मिरच्या होत्या मोठ्यावाल्या. सहसा करून आम्ही बारीक तिखट मिरच्या असतात ना त्याचीच जास्त भजी करत असतो, पण आता मुलं खात नाहीत, त्याच्यामुळे मग त्या थोड्या कमी तिखट मिरच्या असतात त्या मिरच्या आणल्या होत्या. आणि मग म्हटलं चला आज भजीच बनवूया मिरचीची. तर बेसन घेतलं आणि हे मी मातीचं भांडं घेतलं होतं दही बनवण्यासाठी. कितीला 250 रुपयाला घेतलं होतं हे, जेव्हा विकायला आलं होतं ना त्यावेळेस. तर कढाई पण होती, पण मातीच्या भांड्यामध्ये जेवण बनवायला खूप वेळ लागतो आणि गरम व्हायलासुद्धा. 2 कांदे कापून घेतले, 2-4 हिरव्या मिरच्या कापून घेतल्या आणि त्याच्यानंतर थोडासा पालक कापून घेतला. आणि मी पालक आणला तर पालक आधीच व्यवस्थित स्वच्छ साफ करून तो कापून ठेवते पिशवीमध्ये. म्हणजे पालक तुम्ही 8 दिवस जरी घरात कापून ठेवला तरी तो खराब होत नाहीत. भाज्या व्यवस्थित ठेवल्यात ना तर खूप छान भाज्या राहतात फ्रीजमध्ये. मी 8 दिवसाचा भाजीपाला एकदारच घेऊन येते. पालक, शेपू, हिरव्या मिरच्या ज्या काही आणायच्या असल्या तर भाजीपाला तर खराब होत नाही. तर अशा प्रकारे मी पालक कापून ठेवला. आता त्याच्यामध्ये पालक टाकला, थोडंसं सोडा टाकला आणि चवीनुसार मीठ टाकते, कारण आपल्याला जेवढं मीठ पाहिजे त्याप्रमाणे मग त्याच्यामध्ये मीठ टाकायचं. आणि मग हे सगळं मी आता बेसन भिजवून घेते. म्हटलं चला बघूया मातीच्या भांड्यामध्येच आपण बेसन भिजवूया, कारण याच्यामध्ये थंड राहते. तर आता ह्या बघा हिरव्या मिरच्या आहेत मोठ्यावाल्या, तर हिरव्या मिरच्या मग मी आता कापून घेते. खूप जास्त मोठ्या आहेत त्या मिरच्या, तर त्या एकाच्या 2 तुकडे करून, कारण मग कढईमध्ये ते एवढी मोठी मिरची बसणार नाही, मग त्याच्याच्यानं मी एकाचे 2 तुकडे करते. आणि मग काय होतं की कढईमध्ये जर आपण अख्खी मिरची टाकली तर ती मिरची फुटते, म्हणजे मग अंगावरती तेल उडण्याची पण भीती राहते. तर मग त्याच्यामुळे त्याच्यातनं 2 मिरच्या कापायच्या, म्हणजे एका मिरचीतून 2 मिरची करायची आणि मग त्याच्यातनं थोडासा असा मधून ती मिरची कापून घ्यायची, म्हणजे जेणेकरून बेसन पण त्याच्यामध्ये जाईल आणि मग मिरची तेलामध्ये टाकल्यानंतर ती मिरची फुटणार नाही. कारण आपण बऱ्याच वेळा असं करतो की आपण घाईघाईमध्ये काम करतो आणि मग अख्ख्या मिरच्या असतात त्या आपण भाजायला टाकतो किंवा मग त्याची भजी काढतो, तर मग ते काय होतं तेलामध्ये फुटतात आणि मग त्याने काय होतं मग आपल्याला चटका लागतो, त्या बिया उडतात. तर अशा प्रकारे मग मी मिरचीची भजी बनवते. खूप छान मिरचीची भजी घरी बनवलीत ना खूप छान लागतात. तर आता ही बघा माझी मिरचीची भजी तयार झालीत. बेसन थोडं घट्ट भिजवायचं मिरचीचं, जास्त पातळ नाही.
थोडं घट्ट बेसन भिजवायचं आणि मग त्याच्यामध्ये थोडासा सोडा टाकायचा आणि मीठ टाकायचं आणि मग नंतर मिरचीची भजी बनवायची. खूप छान भजी बनतात मिरचीचे आणि हे पालकाचेसुद्धा. कधी कधी मेथीची भजी मी बनवत असते आणि कांदा भजी, पालकाची भजी. आणि अशा प्रकारे मग मी आज म्हटलं चला पालकाचीच भजी बनवूया. तर गाडी पण घेणं झाली आणि म्हटलं चला त्याच्या निमित्तानं भजी पण बनवूया. तर ही झालीत माझी भजी तयार. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट करा, शेअर करा, लाईक करा. श्री स्वामी समर्थ.